Rajeshahi Tradingच्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आपण जो कॉल ऑप्शन बाय करतो म्हणजे आपणच आपल्या पायावर कशा पद्धतीनं कुऱ्हाड मारून घेतो किंवा आपण एखादी पुट ऑप्शन बाय करतो आपणच आपल्या पायावर कशा पद्धतीनं कुऱ्हाड मारून घेतो त्याचा अभ्यास आज आपण इथं करणार आहोत. आता या ठिकाणी आज दिनांक आहे एकवीस मार्च दोन हजार चोवीस आणि निफ्टीचा सध्याचा जो सपोर्ट आहे तो बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर आहे. सपोर्ट कशाचा आहे? ओ आय आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा आहे, म्हणजे व्हॉल्यूम आणि ओपन इंटरेस्ट या दोन्हीचा सपोर्ट आहे. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स सुद्धा ओ आय आणि व्हॉल्यूमचा आहे, म्हणजेच ओपन इंटरेस्ट आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा रेजिस्टन्स आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, समजा आपल्याला या ठिकाणी बावीस हजार या स्ट्राईक प्राइसचा कॉल ऑप्शन बाय करायचा आहे. त्याचा जो एल टी पी चालू आहे हा एल टी पीचा कॉलम आहे, हा एल टी पी त्याचा जो एल टी पी चालू आहे तो एकशे सहासष्ट रुपये. आता एकशे सहासष्ट रुपयेचा प्रीमियम आपण बाय करतो, एकशे सहासष्ट रुपयेचा प्रीमियम आपण बाय करतो म्हणजेच आपण बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर एक व्हॉल्यूम आपण जनरेट करतो, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी आपण एक व्हॉल्यूम जनरेट करतो म्हणजेच आपण बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर रेजिस्टन्स क्रिएट करण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी आपल्याला विकणार कुणीतरी आहे. पहिला आहे एक्झिस्टिंग बायर, ज्यांना ऑलरेडी ही पोझिशन बाय केलेला आहे, त्याला आता विकायचं आहे. किंवा दुसरा आहे हा रायटर एक्क्याण्णव हजार चारशे एकोणऐंशी. आपल्याला विकणारे दोनच लोक आहेत, पहिला आहे एक्झिस्टिंग बायर आणि दुसरा आहे सेलर. सेलर आपली पोझिशन केव्हा विकतो? जेव्हा त्याला बायर्स मिळतो. सेलर आपली पोझिशन कधी स्क्वेअर ऑफ करतो? जेव्हा त्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राइसवर बायर्स नसतील तरच सेलर आपली पोझिशन स्क्वेअर ऑफ करतो. सेलर जेव्हा आपली पोझिशन स्क्वेअर ऑफ करतो किंवा सेलर जेव्हा आपली पोझिशन सेल करतो ते आपल्याला चेंज इन ओ आय या कॉलम मध्ये हा डेटा इथे दिसतो. आता बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर सर्वात हायेस्ट इथे चेंज इन ओ आय आपल्याला दिसतोय, कारण बावीस हजार या स्ट्राईक प्राइसला हा एकशे सहासष्ट रुपयाचा जो एल टी पी दिसतोय ना, तो एल टी पी झिरो करण्यासाठी या ठिकाणी हे सेलर्स आहे. एक्क्याण्णव हजार चारशे एकोणऐंशी सेलर्स हे काल होते, आज नव्यानं त्रेपन्न हजार आठशे त्र्याऐंशी सेलर्स या ठिकाणी वाढले. कशासाठी वाढले? कारण त्यांना हा प्रीमियम झिरो करायचा. तर जेव्हा जेव्हा आपण त्या स्ट्राईक प्राइसवरचा कॉल ऑप्शन बाय करतो किंवा जेव्हा जेव्हा आपण त्या स्ट्राईक प्राइसचा कॉल ऑप्शन सेल करतो तेव्हा आपण त्या स्ट्राईक प्राइसला रेजिस्टन्स क्रिएट करतो. सपोर्ट आणि रेजिस्टन्सची डेफिनेशन काय आहे यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ आहे, तुम्ही जा आणि जरूर पहा. आता या ठिकाणी आपण पुढचा डेटा पाहूया. बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर इथं सपोर्ट आहे, सपोर्ट ओ आय आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा सपोर्ट आहे, म्हणजेच ओपन इंटरेस्ट आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा सपोर्ट आहे. आता याचा अर्थ काय? हा जो एकशे दहा रुपये प्रीमियम आपल्याला या स्ट्राईक प्राइसवर दिसत आहे, हा एकशे दहा रुपयेचा प्रीमियम, ही जी काय व्हॉल्यूम दिसत आहे बत्तीस लाख एकोणचाळीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर एवढी लॉट्स या ठिकाणी बाय केले गेलेले आहे. म्हणजे जेव्हा आपण एक पुट ऑप्शनचा लॉट बाय करतो तेव्हा मार्केटमध्ये एक व्हॉल्यूम आपण जनरेट करतो, किंवा जेव्हा आपण तेच पुट ऑप्शन जेव्हा आपण सेल करतो तेव्हा मार्केटमध्ये आपण दोन व्हॉल्यूम जनरेट करतो. आणि या ठिकाणी एक लाख चारशे चौवेचाळीस जे पुट रायटर पुट सेलर या ठिकाणी बसलेले आहेत त्यांची अशी इच्छा आहे की हा एकशे दहा रुपयाचा जो प्रीमियम आहे ना तो झिरो झाला पाहिजे. म्हणजे हे एकशे दहा रुपये हे झिरो करायला या ठिकाणी इथं बसलेले आहे. आता आपण बायर्सचं थोडं समजून घेऊयात. समजा तुम्ही एका रस्त्याने कारने प्रवास करत आहात आणि त्या रस्त्यावर एक टोल नाका आहे. जेव्हा तुम्ही त्या टोल नाक्यावरून पास कराल तेव्हा तुम्हाला चार्जेस पे करावे लागतील. जेव्हा तुम्ही त्या टोल नाक्यावरून रिटर्न याल तेव्हा पण तुम्हाला चार्जेस पे करावे लागतील. जेव्हा तुम्ही तिसऱ्या वेळेस तो टोल नाका पास कराल तेव्हा पण तुम्हाला ते चार्जेस पे करूनच पुढे जावं लागेल. जेव्हा तुम्ही चौथ्या वेळेस त्या टोल नाक्यावरून परत याल तेव्हा पण तुम्हाला चार्जेस पे करावे लागणार. म्हणजे तुम्ही त्या टोल नाक्यावर जेवढ्या जेवढ्या वेळेस जाल तेवढ्या तेवढ्या वेळेस तुमची तिथं नोंद होते. तशाच पद्धतीनं इथं तुम्ही जेवढ्या लॉट्स मध्ये तुम्ही ट्रेड कराल तेवढ्याच लॉट्स मध्ये या व्हॉल्यूमच्या कॉलम मध्ये ऑप्शन बायरचा डेटा आपल्याला या ठिकाणी दिसतो. म्हणजे बावीस हजार या स्ट्राईक प्राइसचा तुम्ही एक पुट ऑप्शन बाय केलात म्हणजे बावीस हजार या स्ट्राईक प्राइसला पुट साईडला एक व्हॉल्यूम तुम्ही जनरेट केली आणि जेव्हा तुम्ही तो पुट ऑप्शन सेल कराल तेव्हा तुम्ही त्या बावीस हजारच्या स्ट्राईक प्राइसला दोन व्हॉल्यूम जनरेट कराल. आता हे झालं बायर्सच्या बाबतीत. आता आपण सेलरच्या बाबतीत समजून घेऊया. समजा या ठिकाणी बावीस हजार या स्ट्राईक प्राइसला इथं बायर्सच नाहीयेत, झिरो आहेत बायर्स. समजा म्हणतो या ठिकाणी झिरो बायर्स आहेत, तर आपल्याला या ठिकाणी ओपन इंटरेस्ट सुद्धा दिसणार नाही. का दिसणार नाही? कारण ओपन इंटरेस्ट हा रायटरचा डाटा आहे, हा सेलरचा डाटा आहे. या ठिकाणी जे आपल्याला लॉट सेल केलेले दिसत आहेत ते लॉट सेल करण्यात मागचा उद्देश काय आहे? कारण हा प्रीमियम म्हणजेच एकशे दहा रुपयाचा प्रीमियम हा झिरो झाला पाहिजे. जर इथं बायर्स नसतीलच तर रायटरचं इथं काहीच काम नाही, हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही वाळवंटामध्ये बिस्लरीचा प्लॅन टाकून बसला आहात आणि तिथं दूरदूरपर्यंत तुम्हाला एकही कस्टमर भेटत नाही, मग तुमच्या त्या प्लॅनचा उपयोग काय? तशाच पद्धतीनं जेव्हा तुम्ही इथं बावीस हजारचा पुट ऑप्शन सेल करत आहात, जर या स्ट्राईक प्राइसवर व्हॉल्यूमच नसेल किंवा या स्ट्राईक प्राइसवर बायर्सच नसतील, म्हणजे विकणारे तुम्ही आहात, घेणारे लोकच इथं नसतील, तर तुमच्या त्या सेलिंगला काहीही उपयोग नाही. आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण तुम्हाला आता या चॅनलवर मराठी भाषेतली सर्वात मोठी ऑप्शन चेन लर्निंग सिरीज शिकायला मिळणार आहे. तर तुम्ही शिकण्यासाठी सज्ज राहा. आम्ही तुमच्यासाठी अशाच प्रकारे ऑप्शन चेनवर एकाच टॉपिकवर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज घेऊन येणार आहोत. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. Bye bye.